शिर्डीचं साईबाबा देवस्थान लाखो भाविकांचं श्रद्धास्थान, पण आता या पवित्र ठिकाणाला भ्रष्टाचाराचा विळखा पडल्याचं दिसून येतं. सध्या असा एक धक्कादायक प्रकार समोर आला. साई संस्थानच्या विद्युत विभागात साधारण सत्याहत्तर लाखांचा वीज साहित्य अपहार झाल्याचा मोठा घोटाळा उघडकीस आलाय. या प्रकरणात एकूण सत्तेचाळीस कर्मचारी आणि अधिकारी यांच्या विरोधात शिर्डी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. साधारण एक वर्षापूर्वी विद्युत विभागातील संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी त्यांच्या अखत्यारीत असलेल्या वीज साहित्याची डेड स्टॉक रजिस्टरमध्ये योग्य नोंद न ठेवता त्यात बनावटी नोंदी करून साहित्याचा अपहार केल्याची बाब लेखापरीक्षणानंतर उघडकीस आली होती, ज्यात तब्बल शहात्तर लाख तेरा हजार नऊशे तेवीस रुपयांचं वीज साहित्य तुटवडा असल्याचं निदर्शनास आल्यानं सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात क्रिमिनल रिट पिटिशन दाखल होतं. दरम्यान यावर न्यायालयाने संबंधित प्रकरणी सत्तेचाळीस कर्मचारी अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचा आदेश पंधरा ऑक्टोबर रोजी दिल्यानं संजय काळे यांनी आता शिर्डी पोलिसात गुन्हा दाखल केला.
आज मी शिर्डीमध्ये गेलो असता Shirdi Police स्टेशनला फिर्याद दाखल केली. साईबाबा संस्थानने या सत्याहत्तर लाखाच्या संदर्भामध्ये सत्तेचाळीस कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना दोषी धरलेला असून त्यापैकी एकोणचाळीस लोकांनी त्यांचे पैसे परत केलेले आहेत. साईबाबा संस्थानच्या ह्या झालेल्या घोटाळ्यामध्ये, या चोरीमध्ये, अफरातफरीमध्ये Shirdi Police स्टेशनने आज सत्तेचाळीस लोकांवरती गुन्हा दाखल केलेला आहे. यात प्रामुख्याने माझी अशी मागणी आहे की साईबाबा संस्थानच्या लेखापरीक्षक विभागाच्या प्रमुखाने तसंच डेस्कटॉप विभागाच्या प्रमुखाने, या दोघांनी मिळून एक दोघं व्यक्ती एकच आहे, यांनी संगनमताने डेस्कटॉप कमी दाखवणे आणि भ्रष्टाचार करणे ही जी दोन हजार सतरापासून दोन हजार तेवीसपर्यंत मालिका लावली ती विद्युत विभागात ओळखी झालेली आहे. भविष्यामध्ये अशा प्रकारची इतर विभागांमध्ये जर चोरी झालेली असेल तर त्याची देखील दखल पोलिसांनी घ्यावी आणि कडकमधून कडक कारवाई करावी. साईबाबा संस्थांच्या विद्युत विभागामध्ये तीस कोटी रुपयाचा आत्ता माल शिल्लक आहे आणि हा किती माल आहे याची कुठेही नोंद नाही, त्याची कुठल्याही प्रकारची मोजदाद केलेली नाही. प्रधान जिल्हा न्याय न्यायाधीश सुधाकर यर्लगड्डा यांनी त्यांच्या पत्रामध्ये स्पष्ट केलं होतं की साईबाबा संस्थांच्या विद्युत विभागामध्ये असलेला डेस्कटॉप फिजिकली म्हणजे प्रत्येक वस्तू मोजून ती डेस्कटॉपच्या रजिस्टरला सारखी आहे की नाही याची तपासणी व्हावी, परंतु लेखापरीक्षकाने ही कुठल्या प्रकारचं कारवाई केलेली नाही.
याचा अर्थ ह्या विद्युत विभागामध्ये पाच ते सात कोटी रुपयाचा घोटाळा असण्याची शक्यता आहे. ही माझी मागणी आहे की पोलीस यंत्रणेने तपास पूर्ण करावा, काळजीपूर्वक तपास करावा आणि दोषींना गजाआड टाकावं. जय हिंद.
यात महत्त्वाचं म्हणजे एकोणचाळीस आरोपींनी आपापली जबाबदारीची रक्कम परतफेड केली असून उर्वरित आठ आरोपींनी अजूनही परतफेड केलेली नाही. सर्व आरोपींनी मिळून कट रचून संस्थेचा आर्थिक अपहार केल्याचं बोललं जातं. शिर्डी पोलिसांनी संस्थेच्या संबंधित नोंदी, लेखापरीक्षण अहवाल आणि जबाबदाऱ्या तपासण्यासाठी स्वतंत्र चौकशी पथक तयार केल्याचं सांगितलं जात असून तांत्रिक बाबी तपासून आरोपींची जबाबदारी निश्चित केली जाईल.
Shirdi Police स्टेशन येथे काल संजय भास्करराव काळे यांची माननीय उच्च न्यायालयातली रिट पिटिशन क्रमांक सातशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने श्री साईबाबा संस्थान यांचे जे विद्युत विभागातले सत्तेचाळीस अधिकारी व कर्मचारी आहेत त्यांच्यावर सत्याहत्तर लाख रुपयाचा विद्युत साहित्य जे आहे त्याच्या चोरीचा थोडक्यात गुन्हा दाखल झालेला आहे. आणि सदर याच्यामध्ये I P C तीनशे एकोणऐंशी, तीनशे एक्क्याऐंशी, चारशे आठ, चारशे नऊ, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे एकाहत्तर आणि एकशे वीस ब या अनुषंगाने गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामध्ये आता जे आहे Shirdi Police स्टेशन अधिकचा तपास करत आहेत.
काय नेमकं पुढील तपास कसा असेल?
पुढील तपास आता त्यामध्ये संबंधित फिर्यादी जे आहेत त्यांनी माननीय न्यायालयात दाखल केलेली जी कागदपत्र आहेत, तसेच श्री साईबाबा संस्थान यांचं जे लेखापरीक्षण झालं असेल त्याचं जे ऑडिट रिपोर्ट आहे तो प्राप्त केला जाईल. त्या अनुषंगाने पुढील कारवाई केली जाईल. हे म्हणजे विद्युत साहित्य आहे ते खरेदी केलेलं होतं संस्थांनी आणि त्याचं डेड स्टॉकला त्यांनी ते ठेवलेलं होतं, परंतु ज्यावेळेस ते ऑडिट केलं गेलं तर ते सापडलं नाही. सत्याहत्तर लाख रुपयाचं जे साहित्य आहे ते अजूनही सापडलेलं नाही, अशा स्वरूपाचा तो गुन्हा आहे. अधिकच्या तपासामध्ये बाकी गोष्टी आणखी आपल्याला समजून येतील, त्यावेळेस तुम्हाला माहिती दिली जाईल.
आध्यात्मिक केंद्र असलेल्या साई संस्थानात झालेल्या या घोटाळ्यामुळे प्रशासनात खळबळ उडाली. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणाचा तपास पुढे आर्थिक गुन्हा शाखेकडे सोपवण्याची शक्यता वर्तवली जाते. यात महत्त्वाचं म्हणजे साई संस्थानचे विद्युत पर्यवेक्षक, लेखा अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, कार्यकारी अभियंता यासारखे जबाबदार अधिकाऱ्यांवर आरोप ठेवण्यात आले असून सत्तेचाळीस आरोपींच्या यादीत यांची नावं असल्याने खळबळ उडाली. स्थानिक पातळीवर संबंधित विभागात लेखापरीक्षणादरम्यान झालेल्या अनियमितता प्रशासनाच्या नजरेत असतानाही योग्य पातळीवर तातडीची कारवाई न झाल्याचं दिसून येतं.
तर साईबाबा संस्थान स्वायत्त संस्था असून अशा प्रकारे अपहाराचा प्रकार घडल्याचं लक्षात आल्यानंतर विभागीय चौकशी होऊन जबाबदारी निश्चित होणं अपेक्षित होतं. मात्र तसं न होता थेट गुन्हा दाखल झाल्यानं गव्हाबरोबर किडेही रगडण्याचा प्रकार होत असल्याची चर्चा साई संस्थान कर्मचाऱ्यांमध्ये सुरू आहे. मनीष दवंगे पाटील, एस पी चोवीस तास, शिर्डी.